आज मी कांदा लसूण विरहित अशी Gudi Padwa विशेष थाळी करणार आहे. त्याच्यामध्ये लहानपणी केला जाणारा मसाले भात, टम्म फुगलेली पुरी, केशर आणि पिस्ता मिश्रित श्रीखंड आणि कुकरमध्ये झटपट होणारी मुगाची उसळ, त्याचबरोबर पालकाची गोल भजी. तर नमस्कार मैत्रिणींनो, Geetas Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बघूया कांदा लसूण विरहित अशी Gudi Padwa विशेष थाळी. आता मी इथे ना दही सकाळी बांधून ठेवलं होतं कपड्यामध्ये आणि जवळजवळ आता तीन साडेतीन तास झाले आहेत आणि बघा मस्त असं चक्का तयार झालेला आहे. तर आता हा मी अर्धा लिटर दुधाचा चक्का काढलेला आहे आणि तो आता मी एका वाटीमध्ये, आपली जी वाटी आहे ना माझी, त्या वाटीमध्ये घालून बघते, कारण त्या प्रमाणात इथे साखरेचा वापर करायचा आहे. तर मी आता ही माझी जी मध्यम आकारची घरची वाटी आहे त्या वाटीनुसार ते जवळजवळ पाऊण कप वाटी भरलेली आहे आणि म्हणजे वजनी म्हणाल तर हा सव्वाशे ग्राम इतका चक्का आहे. आता तो मी या चाळणीवर घोटून घेते, म्हणजे काय होईल, तो चांगला असा घोटल्याने मलाईदार आपला चक्का तयार होईल आणि श्रीखंड छान व्हायला मदत होईल. तर आता मी ह्याच्यामध्ये जवळजवळ माझा चक्का सव्वाशे ग्राम असल्याने त्याला मोठे दोन चमचे आणि थोडी अर्धा चमचा मी याच्यात साखर. आता हे ताजं असल्यामुळे मला साखरेचा वापर कमी लागणार आहे, पण जेव्हा थोडंसं आंबट असतं तेव्हा साखरेचा वापर एका वाटीला एक वाटी केला जात केला जातो. तर मी इथे आता थोडासा अर्धा चमचा वेलची पावडर घातली आहे, त्याच्यानंतर जायफळ थोडंसं किसून घातलं आहे आणि मी जे केशराच्या काड्या दुधामध्ये भिजत घातलेल्या आहेत ते, ते आता काड्या घातल्या. हे आपण केशर मिश्रित असं श्रीखंड तयार करतो आहे. नंतर ह्याच्यात मी थोडेसे पिस्ताचे कापही घालणार आहे. तर हे चांगलं आपल्याला ना फेटून घ्यायचं आहे आणि मी इथे आता हे फेटून बघा माझं ध श्रीखंड तयार झालेलं आहे. तर ज-, त्याच्यावर नंतर मी पिस्त्याचे कापही घातले आणि इथे आता आपण इथे मी आता भाताचा आणि डाळीचा कुकर लावून घेते. आता आपल्याला वरण आणि भात करायचा आहे, तर तांदळामध्ये मी थोडंसं मीठ घातलं चवीला, त्याच्यानंतर इथे तुरीची डाळ वापरली आणि त्याच्यामध्ये मीठ, हिंग आणि हळद घातली आहे. आणि कुकरमध्ये डबा लावताना सर्वप्रथम डाळीचा डबा लावायचा, कारण ते उतू जाऊन भात जर ख तांदूळ जर खाली लावले तर भात खराब होऊ शकतो. तर त्याच्यासाठी मी इथे जो तांदळाचा डब्बा आहे तो वर लावला आणि साईडला जिथे जागा आहे तिथे बटाटे कापून घातले, कारण आपल्याला पिवळी भाजी बटाट्याची करायची आहे. तर मी आता हे ह्याच्यात तीन शिट्या करून घेते. कुकरला तीन शिट्या होईपर्यंत इथे आता मी मसाले भात करणार आहे. आमच्या लहानपणी जो मसाले भात आहे तो आज मी करणार आहे. तर इथे एक टेबलस्पून तेल घातलं आहे, एक चमचा तूप घातलं आहे, त्याच्यानंतर दोन तमालपत्र घातली आहे, एक मी इथे बडी वेलची घालणार आहे, दोन लवंगा घातल्यात, त्याच्यानंतर एक दालचिनीचा तुकडा घातला, थोडेसे काळी मिरी आणि इथे मी एक चक्रीफूल घातलं आहे आणि थोडंसं शहाजिरं घालणार आहे. त्याचप्रमाणे दोन हिरवी वेलची घालून हे सगळे खडे मसाले मी चांगले तेलामध्ये थोडेसे परतून घेणार आहे. त्याच्यानंतर आपण हा कांदा लसूण विरहित असं जेवण करतो आहे, त्यामुळे मी इथे हे आलं आणि मिरचीचा ठेचा करून घेतला. आता त्याच्यामध्ये मिरच्या मी तीन वापरल्या, तिखट एक्झाम मिरच्या ज्या असतात त्या तीन तिखट मिरच्या आहे आणि अर्धा इंच आलं आहे. आणि ते चांगलं आता आपण ह्या तेलामध्ये परतून झालं की त्याच्यामध्ये मी इथे भाज्या टमॅटो, मटार, त्याच्यानंतर फरसबी आणि थोडेसे फ्लॉवरचे तुकडे घेतले. आता हे सगळ्या ज्या भाज्या घेतल्या त्या तेलामध्ये चांगल्या परतून घेणार आहेत. आणि यात ना तुम्ही एखादा बटाटा घातला तरी चालेल आणि किंवा मी जी आलं आणि मिरची जी पेस्ट घातली आहे त्याच्यामध्ये जर तुम्हाला लसूण वापरायचा असेल तरीही चालेल, भात खूप छान लागतो. आता या भाज्या घालून सगळ्या परतल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये थोडंसं क पाव चमचा हळद घातली आहे. हळद घालून पुन्हा एकदा चांगली ती परतून घेऊया आणि मग त्यानंतर आपल्या घरच्या वापरातला जो तांदूळ आहे तो मी एक वाटी इथे घेतलेला आहे. आणि आता एक वाटी तांदूळ घातल्यानंतर पुन्हा एकदा त्याच्यामध्ये थोडंसं चवी त्याच्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घालणार आहे आणि मीठ घालून पुन्हा एकदा परतल्यानंतर आपण आता एक वाटी मी असे इथे तांदूळ आहे तर त्याच्यासाठी मी जवळजवळ दोन वाट्या पाणी आणि भाज्या असल्याकारणाने पाऊण वाटी अजून पाणी एक्स्ट्राचं वापरणार आहे. तर त्यामुळे तुम्ही जर हा भात कुकरमध्ये करत असाल तर नुसतं दोन वाट्या किंवा दीड वाटी पाणीमध्ये हा भात होऊन जातो. आणि जर पातेल्यात करत असाल तर तुम्हाला थोडं जास्तीचं पाणी घालावं लागतं, म्हणजे जर एक कप तांदूळ असेल तर दोन कप ता पाणी लागतं आणि वरून ज्या भाज्या घालणार त्याच्यासाठी तर इथे मी जवळजवळ आता पाऊण कप पाणी घातलं आहे. आणि हे पाणी बघा आता भाताबरोबर आल्यानंतर गॅस मंद करायचा आणि दहा मिनटं आपल्याला वाफेवर शिजायला ठेवायचं आहे. तर तोपर्यंत आपण इथे पुऱ्यांसाठी पीठ मळून घेऊया. इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, नंतर एक चमचा मी रवा घेतला आहे आणि बेसन पीठ एक चमचा घेतला आहे. बेसनमुळे काय होतं, आपल्या ज्या पुऱ्या तेलकट होतात ना त्या तेलकट पुऱ्या होत नाही आणि दुसरं म्हणजे पुरीला छान पण चव पण छान येते. तर आता मीठ घालून इथे मी चांगलं ते अगदी पातळही नाही आणि अगदी घट्टही मळून घेतलं नाही, कारण आपण याच्यात रवा घातल्यामुळे थोडंसं ते मी लूजच ठेवलं आहे, जेणेकरून तो रवा मुरल्यानंतर घट्ट होईल. आता इथे बघा आपला भात चांगला दहा मिनटं झाले आणि छान फळ म्हणजे व्यवस्थित शिजला, कुठेही गिचकाही झाला नाही आणि भाज्या पण सगळ्या चांगल्या शिजल्या गेल्या आहेत. तर इथे आता आपला हा भात तयार झाला तर आपण हा झाकून ठेवून देऊया आणि तोपर्यंत आता इथे कुकरच्या आपण तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. तर आपला भातही साधा भात झाला आहे, वरणही झालं आहे. हे आपल्याला घोटून घ्यायचं आहे. वरण म्हणजे नुसतं आपलं साधं वरण असतं आणि त्यामुळे त्याच्यात काय फोडणी वगैरे द्यायची गरज नाही. आता मी कुकरमध्ये आता जी मुगाची उसळ आहे ती करून घेणार आहे. तर मी इथे तेल घालून घेतलं आहे, त्याच्यानंतर एक चमचा राई घातले, थोडी कढीपत्त्याची पाने घातली आहेत आणि इथे एक मध्यम साईजचा टमॅटो घेतला आहे. त्याच्यानंतर आपण हिंग घातलं आहे आणि आपण जे आलं आणि मिरचीची पेस्ट करून घेतलेली ती मी मिरचीची पेस्ट मी ह्याच्यामध्ये घातलेली आहे आणि चांगलं परतून घेऊया, परतून घेते मी इथे. त्याच्यानंतर इथे मी अर्धा चमचा गोडा मसाला, अर्धा चमचा मालवणी मसाला आणि अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर असं इथे मी मसाले टाकून आता तेलामध्ये परतून घेते. खाली लागू नये म्हणून थोडंसं मी इथे ते पाणी घालते, आपले मसाले जळू नये याच्यासाठी. आणि चांगलं परतल्यानंतर मी जे सुकं खोबरं आहे ते सुकं खोबरं थोडंसं भाजून त्याचं मिक्सरमध्ये वाटून घेतलं आहे आणि ते आता मी ह्याच्यामध्ये सुकं खोबरं पावडर ह्याच्यात घातलेली आहे आणि ती चांगली आपण आता पुन्हा मसाल्यांमध्ये एकदा परतून घेऊया. त्यानंतर इथे मी पाव चमचा हळद घालते आहे आणि आपण जे हळद घातल्यानंतर पुन्हा एकदा परतून घेतलं आणि जे मोड आलेले मूग आहे, हे मोठी वाटी असे मूग आहेत मोड आलेले, तर ते ह्यामध्ये घालून पुन्हा एकदा त्या मसाल्यांमध्ये आपण परतून घेऊया आणि मग तू ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर इथे मी आता हे चवीनुसार मीठ घातलं. त्यानंतर आपल्याला जेवढी उसळ आपली पातळ वगैरे हवी त्याप्रमाणे इथे पाणी घालून पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आणि कुकरची आता आपल्याला इथे शिटी लावून फक्त एक शिटी आपल्याला काढायची आहे, कारण मूग एका शिटीमध्ये ही भाजी होऊन जाते. आता आपण इथे सुकी भाजी बटाट्याची करून घेऊया. तर एक टेबलस्पून इतका तेल घातलं, त्याच्यात एक चमचा राई, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, थोडी कढीपत्त्याची पाणी आणि तीन तिखट मिरच्या इथे मी चिरून घातलेल्या आहे. त्याच्यानंतर परतून घेतल्यावर ह्याच्यामध्ये आपण पाव चमचा हळद आणि थोडीशी कोथिंबीर घालूया. याच्यामध्ये कोथिंबीर घातल्यामुळे ना या भाजीला तेलामध्ये घातल्यामुळे छान अशी चव येते, त्यामुळे कोथिंबीर नेहमी फोडणीत घाला. आणि ते आता उकडलेले बटाटे घातले, ते चांगले परतल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया आणि मीठ घालून पुन्हा ह्याच्यावर थोडीशी कोथिंबीर घालून आपण पाच मिनटं ही भाजी वाफवून घेऊया की आपली भाजी तयार आहे. तुम्हाला जर ह्याच्यात आलं लसूण घालायचं तर घालू शकता.
आता इथे कुकर उघडून बघूया, उसळही तयार आहे. तर बघूया, छान अशी मूगही चांगले शिजलेले आहेत. आणि थोडं पाच मिनटं वाफवल्यानंतर आपली ही भाजी तयार आहे. तर आता आपण ही जी डाळ आपण शिजून घेतली ती घोटून घेऊया. वरण हे नुसतं असंच असतं, हिंग, हळद आणि मीठ घातलेलं. तर हे आपलं वरणही तयार आहे आणि आपला भातही अगोदरच झालेला आहे. तर आता आपण थोडीशी पालकची भजी करून घेऊया. तर त्यासाठी इथे थोडासा जो माझ्याकडे पालक होता तो एक वाटीभर पालक बारीक चिरून त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातली. इथेही आलं आणि मिरचीची पेस्ट घातलेली आहे. पाव चमचा हळद आहे, पाव चमचा ओवा मी इथे हातावर चुरून घातलेला आहे. त्याच्यानंतर इथे जिरं पावडर घातली आहे. तसंच अर्धा चमचा मी माझा मालवणी मसाला घातला आहे. त्याचनंतर एक जरा मोठा चमचा इथे तांदळाचं पीठ घातलं आहे, हिंग घातलं आहे पाव चमचा, अर्धी वाटी बेसन घातलं आहे. त्या बेसन पूर्ण मिक्स करून घेऊया आणि लागलं तर पुन्हा ह्याच्यात मी अर्धा वाटी, आता मला असं कमी वाटतं म्हणून अर्धे म्हणजे टोटल मी एक कप इतकं बेसन घातलेलं आहे आणि चवीनुसार आता इथे मीठ घातलं आहे. आणि हे चांगलं आपण चुरून घेऊया आणि त्याच्यानंतर आपण जसं लागेल तसं पाणी घालणार आहोत. तर आपण इथे गोल भजी करणार आहोत, त्यामुळे हे मिश्रण जरा पातळच मी ठेवलेलं आहे. आता आपलं हे भजीचं मिश्रणही तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण जे पीठ मळून ठेवलं होतं पुरीसाठी ते बघूया. इथे चांगलं पीठ बी तिंबलं गेलं आहे आणि त्याचे आपण असे छोटे छोटे असे गोळे करून घेऊया आणि पुऱ्या लाटून त्या तळून घेऊया. तर इथे मी असे छोटे छोटे डायरेक्ट मी असे छोटे छोटे बॉल करून ते लाटून मग पुरी करणार आहे. तर हे ही जरा सोपी पद्धत आहे. याच्यामध्ये काय होतं, जास्तीचं पीठ वाढलं पण जात नाही आणि पुऱ्या लवकर होतात. तर इथे मी आता ही पुरी एक लाटून घेतली आहे, तिला पीठ न लावताच मी लाटलेलं आहे आणि तेलही आपलं गरम झालेलं आहे. तर आता ही बघा ट ही पुरी छान अशी टम्म अशी फुगली आहे. याचा आता आपलं पीठ छान तयार झालेलं आहे आणि अजिबात ते तेल कुठेही असं बघा, नेहमी आपण गव्हाच्या करतो त्याला तेलकट पुऱ्या दिसतात, तुम्हाला भाजताना दिसतच असेल ते, ते अजिबात ही तेलकट पुरी होत नाही. तुम्ही ही बेसन एक चमचा नक्की वापरून बघा. बेसनामुळे तुमची पुरी चवीला तर छानच होते पण ती तेलकटही होत नाही आणि त्या खायलाही चांगल्या वाटतात पुऱ्या. तेलकट जास्त असेल, आता गरमीचा सीझन आहे आणि त्याच्यामध्ये तेल तेल खाल्लं की ते कसं ॲसिडिटी पण होते आणि चांगलंही वाट ला खाताना हो लागत नाही. तर त्यामुळे तुम्ही ही आयडिया नक्की वापरा बेसनाची, तुम्हालाही नक्की आवडेल. आता माझ्या इथे पुऱ्याही तयार झाल्या आणि त्याच तेलामध्ये आता मी जे भज्यांचं पीठ आहे ते थोडे छोटे छोटे असे बॉल या तेलामध्ये सोडून भजी करून घेते.
तर ही भजी पण पालकची भजी खूप छान लागते, अशा प्रकारे लवकरही होते आणि चवीलाही छान लागते. नक्की तुम्ही ही भजी करून बघा. आता माझ्या इकडे भज्या भजी पण तयार झाली. आता पालकच्या ह्याच्यामध्ये खरं तर ना लसूण आणि जिरं घातलं तर अजून भाजीला सॉरी भजीला चव येते. पण आता आपल्याला हा कांदा लसूण विरहित असं जेवण करायचं होतं म्हणून मी याच्यामध्ये लसूण घातलेलं नाही आहे. तर आता इथे आपली भजी पण तयार आहे. आता याच तेलामध्ये मी हा जो पापड आहे, माझ्याकडे पापड होता, तो पापड साबुदाण्याचा तळून घेते आहे. तर इथे छान तळ आपला पापडही तयार झाला आहे. अशा प्रकारे आपलं हे सगळं जेवण तयार झालं आहे. तर आता आपण ताटामध्ये वाढून घेऊया. तुम्ही असं जेवण तयार करून बघा आणि मी केलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आणि माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला ही गुढीपाडव्याची थाळी कशी वाटली ती नक्की मला कमेंट्स करून कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.